शोधत शोधत आले, म्हणजे कोण भंतेजी असं की एवढं मोठं दान केलं आणि आम्हाला दान देता नाही आलं, म्हणून मला जाणीवपूर्वक शोधलं. म्हणजे भंतेजी आमचं तेव्हा दान फार कमी होतं, मला दर दणकून 50,000 दिले, मी पहिल्यांदाच पाहिले एवढे. बापरे म्हटलं, 50,000 दिल्याबरोबर मी असा विचार केला की 50,000 दिले. आणि मग नंतर सदोदित येरेकर साहेबाची ओळख सगळ्या संघात होत गेली, भिक्खू संघात होत गेली. आणि पाहता पाहता लेणीचा परिसर असेल, माताजीचा परिसर असेल किंवा जिथं जिथं काम असेल त्या सगळ्या ठिकाणी यांनी निश्चित स्वरूपामध्ये धार्मिक कामामध्ये पुढं ठसा उमटवलेला आहे. अशा परिवारासाठी साधू करायचं आहे. पूज्य चिवरास बरं मी घेतो. हां ठीक आहे. आमचे इंदवंश महाथेरो यांचं स्वागत करायचं आहे. ठीक आहे. माझ्यासाठी चिवर पडलेला आहे, चिवराचं आणलेलं आहे. आता मी अरण्यात आहे ना म्हणून अरण्यासारखं आणलेलं आहे. सगळ्यांनी साधुकार म्हणायचं आहे, साधुकार. मी आता इथंच राहणार आहे. आता मला पहिलंच तर कॅन्सरची पहिली स्टेप आहे. मला जर टायमावर वेळ जेव साधू म्हणा एकदा यांच्यासाठी. हां, मला जर टायमावर भोजन नाही भेटलं तर कधी पण कधी पण संदेश येऊ शकतो. म्हणून मला उपाशी नाही जर राहायचं असेल तर मला 365 लोक असे पाहिजेत की त्यांनी मला इथं भोजन आणून दिलं पाहिजेत. तर वर्षात एकच तुम्हाला तारीख मिळेल, डबल तुमच्या पुढच्या वर्षी तुम्हाला तारीख मिळणार नाही. तर माझ्यासोबत इथं 15-20 भिक्षू राहो. अशा 20-25 भिक्षूला वर्षातली एक तारीख भोजन देण्यासाठी कोण कोण तयार आहे एकदा हात वर करा. असे फक्त मला 365 लोक पाहिजेत. 365 लोक मला इथे एक दिवस भोजन घेऊन यायचं, 15 लोकांना भोजन घेऊन यायचं, तुम्ही बी जेवण करायचं.
हॅलो,
येरेकर साहेबांसाठी सगळ्यांना साधुकार द्या. पाकिट जरा मोठं आहे, साधुकार साधू म्हणा सगळं. साधू वरदानासाठी सुद्धा साधुकार करा. साधू.
काही काही आपल्याला देऊन ठेवलं होतं, काही काही आपल्या याला विचारून पहा नंबरला.
लवकरच मी सगळ्यांना हसून खेळून शिकवणं, सध्या पैसे घेतो पैसे स्वीकारतो, पण अनेक लोकांना माहीत नाही की खरं पाहता भंतेजी बाहेरून बाहेरून पैसे बिशे सोनं नाणे सगळं घेताना दिसतात, पण तुम्हाला माहीत नाही त्याग हा आतून पाहायचा असतो.
काही विचार, काही सामान त्यांनी नेऊन ठेवलं बघ, जे बाकी शिल्लक राहिलं होतं ते.
त्याग कधी कधी बाहेरून पाहायचा नसतो. त्याग पाहण्यासाठी खूप भरपूर असे प्रमाण असतात. तर अक्षरशः हे पैसा पाणी जो भेटतो या पैसा पाण्यातून काही नाही, एक रुपया सुद्धा माझ्यावर व्यक्तिगत खर्च नाही.
नाही का? तेही तिकडेच देऊन ठेवा तुम्ही आपल्याकडे ठेवा,
मी किती वेळ सांगितलंय की माझ्यावर व्यक्तिगत फक्त 150 रुपये खर्च आहे महिन्याचा. 150 रुपये मला लहान लहान लेकरं पाठवू लागलेत. एक दात घासायसाठी पावडर लागते, पहिलं विको वापरत होतो, आता विठोबा वापरतो.
देऊन ठेवा खाली, घेऊन जा.
<laughs> नाही तर कधी कधी लिंब आता इथं भरपूर आहेत. आणि एक साबण मला 2-3 महिने जातं. मुंडन करायला फक्त ब्लेड लागतं, बाकी स्वतःवर काही खर्च नाही. बिमार असल्यामुळे थोडासा खर्च आता मधात आहे, तो बी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी उचलला. जे पहिले दान इकडे दिले तिथला एक रुपया मी खर्च नाही केला. जे कामासाठी आहे ते पैसा मी त्याच कामाला लावणार आहे. पण माझ्या आईवडिलाची शेतीबारीसुद्धा मी विकून इकडेच लावलेली आहे. अहो मला स्वतः फेलोशिप भेटली पण 22 लाख रुपये, ते 22 लाख रुपयेसुद्धा मी इकडेच लावलेले आहेत. आणि त्यामुळं एक हे समाजाचा एक एक रुपयासुद्धा पैसे फक्त मी घेतो, सोनं नाणं पण घेतो, पण मी गळ्या काना नाकात काही काही सोनं नाणं घात नाही. गळ्यात शपथ माझ्याकडे सोनं नाही इकडे अंगावर, आणखी काय सांगावं, सोनं नाणं मी अंगावर घालत नाही, काही काम बी नाही. पण याचं काम व्हावं, कारण हे मोठं काम कोणी एक तर गोष्ट हातात घेत नाही.
कोणी लक्षात आणत नाही. मला वाटतंय मी सुरुवात जरी केली, नुसता पाया जरी झाले, भगवंताचे कमर जरी झालं, तर पुढं कोणी न कोणी तर विचार करेन ना की एवढी भव्य दिव्य मूर्ती जर इठरोक आली तर पुढं नेली ना आपल्या घरातलं पितळ तांबा पडू नये, कोणी तर विचार करण्याचा. कदाचित मीच आहे तर मीच करून जाईन, पण जर यदा कदाचित नाही झालं तर जे सोनं नाणं पडून आहे त्याचा चेहरा भगवंताचा सोन्याचा नक्की होईल. आणि नक्की, कारण सोनं नाणं एवढ्यासाठी, कारण लोक किती त्यागी बनतात पाहू. अहो सोनं दान देणं साधी गोष्ट नाही हो. इथं सोनं दान द्यायला लावणं लोकांना साधी गोष्ट नाही आहे. इथं किती महिलांनी, जवळजवळ 20-25 महिलांनी आजच्या आज नाकातलं काढलं. इथं किती जणी नाकातलं काढलंय, किती जणी कानातलं काढलंय. आता हातातल्या अंगठ्या नाही निघल्या अजून इकडं, म्हणजे ते पुरुषाकडे असतात ना. तर किती लोकांनी इथं काढलंय, कानातलं, नाकातलं, गळ्यातलं काढलंय. मी जर ह्या लोकांना काय दिवसात कान मागितले तर कान देतात का काय काय माहीत. हा आता शिक फक्त एवढं मागितलंय. खरं सांगतो, ते सोन्या नाण्याची केवळ आसक्ती नाही, पण तरी मी एक अधिष्ठान केले बजाजनगरमध्ये की मी कधी पैसे कधी फुलावर चालणार नाही, फुलं बिलं घेणार नाही. आता एक गोष्ट तर मी हळूच त्यागली, एक गोष्ट त्यागली, 2 टाईम जेवण सध्या करतो, थोडं करू द्या, थोडा आजार बरा होईपर्यंत आणखी 2-4 महिने, त्याच्यानंतर एक टायमाच्या भोजनावरच येईल. त्याच्यानंतर मात्र एक माझं अधिष्ठान असेल, ज्या दिवशी या पगोड्याचं उद्घाटन असेल त्या दिवशी घोषणा असेल की मी पैशाला कसाच हात लावणार नाही, पैसे बिलकुल स्वीकारणार नाही, पण मात्र संस्था पैसे स्वीकारणार, एवढं ध्यानात ठेवा. लक्षात, पैसे संस्था दान स्वीकारण. आणि मात्र जसं भंतेजी आता पैशाला हात लावत नाही तसं मी पण पैशाला हात लावणार नाही. जितक्या लवकर तुम्हाला असं वाटतं की मी पैशाला हात लावणं सोडलं पाहिजे, तितक्या लवकरात लवकर तुम्ही घोषणा करायची आहे. आणि म्हणून अशा काही परिवाराकडून आपण स्वागत करून घेत आहोत. त्यानंतर आमचे आदमाने साहेब, आदमाने आई हे परिवार जे आहे त्या काळामध्ये PWD खात्यातले अधिकारी धार्मिक असतात, ही सगळी ओळख जर सध्या कोण करून दिली असेल तर ती येरेकर साहेबांनी दिली. कारण ह्या सगळ्यांमध्ये वयाने ते सिनियर असल्या कारणानं धार्मिक त्यांना त्यांचा पायंडा असल्यानं, त्यांचा पिंड असल्यामुळं आईनं चांगली साथ दिली. त्यांचे लेकरही धार्मिक आहेत, म्हणून त्यांनी लेणीवर असेल, इकडे तिकडे असेल, त्या काळामध्ये जी काही त्यांची मदत असेल तर त्या काळात त्यांना ते उत्पन्न झालं आणि तेव्हापासून त्यांनी तो वासा जपलाय. 4-5-6 संस्थेमध्ये काम करतात. ही जमीन पाहून देण्यात यांचाच वाटा आहे, यांनीच शोधली, आमच्या मगरे बाबांनी शोधून दिली.
हॅलो, जोरात बोल, जोरात जरा.
आणि तेव्हापासून सदोदित भरपूर ठिकाणी काम करतात, बँकेपासून सगळीकडे, पण इथं सदोदित माझ्यासोबत आहेत.
आवाज लवकर करू.
आणि म्हणून अशा येरेकर साहेबांसाठी सुद्धा सगळ्यांना साधुकार घ्यायचा आहे आणि सगळ्या परीनं ते मदत करतात.
आवाज लवकर करू.
मग पूज्य आमचे यश भंतेजींना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
आवाज ऐकायला येत नाही.
यश भंतेजी वरून गेले तरी चालते, पण आई तुम्ही खालूनच जा, आपला झोक बीक गेला तर अवघड व्हायचं बाबा. हो ना, हो ना, तुमचं बरं आहे हो, पण आईचा झोक गेला तर मग <laughs> तुम्ही पण जा दोघं. त्याचबरोबर मनोज हे बाबाचे मोठे पुत्र आहेत.
हो.
मनोजची माझी चांगली मैत्री आहे. एक दिवस मला 3 स्वप्न सांगितले, म्हणे भंतेजी मला लहानपणी एक स्वप्न पडलं.
कधी? आता?
सगळे एकदा साधू म्हणा, साधू म्हणा, सगळे साधू.
कोणत्या दवाखान्यात?
गुणानंद भंतेजीचं, मनोज तू गुणानंद भंतेजी, गुणानंद भंतेजी, सगळे साधू म्हणा, साधू.
बरं बरं, घरीच बोलावलं.
घेऊन द्यायची, घेऊन द्यायची.
स्वप्न पडलं म्हणे, साधू म्हणा, सगळे साधू म्हणा.
ठीक आहे.
आणि स्वप्नामध्ये चप्पल तुटली म्हणे.
किती कार्यक्रमात आहे संध्याकाळी
आणि मग असं वाटलं की आपल्या चप्पलाला विमानाचं टायर एक नाही, त्याचा तळवा ठोकला.
चला उशीर राहिला. सर्व मंगलम रक्षण पर्यंत सर्व
आणि खरंच दुसऱ्या दिवशी गेलो, चप्पल तुटली म्हणे.
सर्व कल्याणकारी सदा
आणि खरंच तिथे गेलो तर त्या चंबारानं म्हणे माझी चप्पल शिवून दिली, पण मला म्हणे 3 रुपये दे.
सुखी मंगल.
तर हे म्हणे माझ्याकडे तेवढे नाहीत म्हणे. अरे म्हणे विमानाच्या टायरचं सोल मारलंय म्हणे. <laughs> तर तेवढी भंतीजी माझी पहिली इच्छा पूर्ण झाली, विमानाचं टायर म्हणे मला भेटलं. नंतर काही दिवसाला पुन्हा डबल एकदा असंच काहीतरी विमानाचं झालं, पण भंतेजी मी अजून घरी पण नाही सांगितलं म्हणे. एक दिवस मला स्वतःचं विमान घेण्याची संधी प्राप्त झाली, आज त्यांचं स्वतःचं विमान आहे. तर सगळ्यांनी एकदा डोळ्यानं टाळ्या वाजवून साधुकार द्या. तर असं एक रत्न आदमाने साहेबाला सुद्धा प्राप्त झालं, साधी गोष्ट नाही, किती मोठं पुण्य आहे. पण धार्मिक त्यांचा पिंड आहे, त्यांच्या घरच्याला सुद्धा मला सांगितल्यावर मग माहीत झालं. बाबा म्हणे विमान घेतलं, <laughs> बाबा पहिलं मला सांगितलं, नंतर घरच्याला माहीत झालं. तर असं पुण्यवान परिवार असते. तर म्हणून भीमाची पुण्य आहे, ते म्हणतात ना VIP खाणं, VIP राहणं, VIP मान सन्मान आहे का नाही, बाबासाहेबांना दिलं रे बाबासाहेबांना. ही कुठी खूप सुंदर VIP दिसन, अनेक लोकांना असं वाटन की ज्ञानरक्षित भंतीजीची मस्त मजा आहे, माझ्यासाठी नाही. ही कुठी बिलकुल नाही. आमची कुटी त्या तिकडे बांबूची तयार झालेली आहे, तिकडं बांबूच्या कुटीमध्ये मी राहणार आहे. फक्त भगवंताच्या धातू जोपर्यंत आहेत, भगवंताचा सन्मान म्हणून मला तर वाटतं ही आणखी कमी आहे, हिच्यापेक्षा आणखी VIP जर कोणाला वाटलं, भगवंताचा सन्मान तुम्ही कसा करणार आहे, काय करणार आहे. मी मागं आव्हान केलं की अहो मी भगवंताच्या धातू आणल्या तर मी अधिष्ठान केले की मी रोज 108 दीपाने फुलाने पूजा करेन, मी अधिष्ठान केले. माझ्याकडचे जेवढे दान दिलेले पैसे आहेत, माझ्या आईवडिला शेतीचे असेल, माझे पिलोशेप सगळे जर संपले तरी मी पूजा बंद नाही होऊ देणार. का? कारण ती माझी श्रद्धा आहे. कारण जसे पैसे संपले आणि लोकांनी माराने सांगितलं आणि लोकांनी बी देणं बंद केलं तर निश्चित स्वरूपामध्ये मी माझा एक डोळा विक्रीला काढीन आणि माझा एक डोळा विकीन, आणि जोपर्यंत डोळ्याचे पैसे राहीन तोपर्यंत बघा आलं सोन आहे का, आता काय करा, हा घ्या, यांच्यासाठी साधुकार करा. काय नाव आहे बघा, नाव प्रयागबाई, कारण आपल्याला त्यांना सहन होत नाही. असे शिस्तीत म्हणजे उपासकाद्वारे जरी एखादी संस्था चांगली चालवली जात असेल तर 30 वर्षापासून हे आहेत. पद्मपाणीचे किती लोक आहेत ते बघा, मी जे बोलतो ते खरं आहे की नाही, हातावर करा कोण कोण आहे. ह्या बाबांच्या नावाची कणभर कोणाला तक्रार नाही, कारण हे पैशाला हात लावत नाहीत. संस्थेचे अध्यक्ष आहेत पण पैसे यायच्याकडे नाही, त्यामुळे नाव घ्यायचं काही काम नाही. आणि नंतर हे गोरेपान होते, तरुण होते, या लोकांनी नाव ठेवून म्हणून आई संघच आहे आलं का बघा, त्याच्यामुळे ते दोन्ही काम चांगलं झालं त्याचं आहे की नाही. एक तर कोणी पैशाला नाव ठेवत नाही आणि बया बया बयापुरीचं नाव ठेवत तर आई संघच आहे. हा, त्याच्यामुळं हे काम आईचं जास्त स्वागत करायचं आहे. पूज्य भिक्खू संघात स्वागत करण्यासाठी सुभद्रबोधी भंतीजी महाथेरो त्यांचं स्वागत करायचं आहे तिकडे जाऊन. आणि म्हणून असं हे परिवार, हे बाबा सदोदित तिकडे ग्रंथ वाचन करतात, पण आम्ही दोघं रोज गाडीने इथे येतो हे सगळं काम करताना, रोज रोज दिवसभर इथं सगळं काम करायचं, हे करायचं. दोघं जण विटा उचलतो, दोघं जण रेती उचलू लागतो, दोघं जणांनी काम केलं आणि दोघंही बिमार आहेत. सगळ्यांनी साधुकार म्हणा, सुभद्र भंतीसाठी सगळ्यांनी साधुकार म्हणा सगळं.
साधू म्हणा. त्यांचा सुद्धा सुपुत्र चांगला प्राप्त झालेला आहे. लहान मुलगा डॉक्टर पण आहे आणि मोठा मुलगा शिक्षक आहे, चांगली सुनबाई आहे, चांगली सुंदरशी नात आहे, रोज विहारात येते, असा परिवार आहे. आणि त्यांचा आता लहान पोरगा डॉक्टर आहे. समजून घ्यायचा, ॲडव्हर्टाईज आहे, कोणाकडे डॉक्टरी नसेल तर जमून घ्यायचं, सगळ्या सगळ्या साधुकार करायचा आहे सगळ्यांना. कामात काम दोन्ही कामात आहे का नाही, त्यालाच तर धमाचं काम होतात. तर ठीक आहे, असा हा परिवार आहे. भगत साहेबांसंदर्भात मग काही सांगितलं, पण त्यांचे दोन लेकरं तुम्हाला येताना दिसले. ही ताई पण लागली, जॉईन झाली, तोडी उभी राहा. आणि तो बेंगलोरला ही लागलेली आहे बघा, बापाच्या पावलावर पाऊल ठेवून एक काकणभर पुढं जाण्याचं तिनं धाडस केलेलं आहे. हिच्यासाठी सगळ्यांना टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि आई ताई ॲडव्होकेट आहेत, ताई ॲडव्होकेट आहेत आणि ताईकडे धार्मिक खूप पिंड आहे, घरी परित्राण पाठ घेणं. आणि हा मला वाटतंय आता दहावीला हां पहिल्या क्रमांकाला आहे, किती पर्सेंट? 97% पास घेऊन पास झालेले. त्याचा गौरव करण्यासाठी सगळ्यांना एकदा साधुकार द्यायचा आहे. पूज्य भंतीजीकडे यायचं, ज्ञानज्योती भंतीजीकडे आणि विश्वनाथ भंतीजीकडे तुझा गौरव करू एकदा, तुला पुष्पगुच्छ देऊ आज जरा एक गुच्छ द्या, बघत होत्या की पुढं आपण मेलो बी तर पुढचं काम याला करायचंय नाही, ह्यो जाणार मोठा अधिकारी, तर ह्या अधिकारीला आतापासून जपलं पाहिजे जरा, आयडिया नाही का रे, पुढं तुला काम करायचं, आम्ही मेलो तरी हा मोठा स्तूप बनवायचा आहे. हां, आणि ते आपले ज्ञानज्योती भंतीजी हे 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 आपले हे धुतांगधारीत ना, आणि याच्याकडून कबूल करून घेऊया की हे पुढं स्तूप बनवणार आहे. हा समजा सगळं सात होत नका. आणि असे जे जे लेकरं अजून नोकरीला नाही लागले ते इकडे या, पहिला पगार सर तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. एकदा उभं राहून सगळ्याला जय भीम कर. हा पुढे जेव्हा बी नोकरीला लागलं तेव्हा एक स्तूप बनवणार आहे आणि वचन दिलेलं आहे, मी मेलो तरी याला आठवण करून द्यायची घडी घडी. हा सगळ्या हे बघ, वहिनीनं, ऋतुजा वहिनीनं, ऋतुजा भीमराव कांबळे यांनी सोन्याच्या रिंगा पाठवलेल्या हिच्यामध्ये सगळ्यांनी एकदा साधुकार द्यायचा आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांनी दान. त्याचबरोबर आमच्या दानाला आता असतो किंवा साधू साधू आईनं तांदूळ दान आणलेले. खरं तांदळाशिवाय विदर्भातल्या लोकांचं पोटच भरत नाही. तांदूळ लय महत्त्वाचे आहे, साधुकार म्हणा तर खूप महत्त्वाचे इथं, साधू साधू म्हणा ऐका नाही. तर या पगोड्यासाठी एक मोठी राशी दान दिलेली आहे. ताईचं म्हणणं आहे की गणतीजी घोषित नका करू, आकडा घोषित नका करू. ठीक आहे, सुनवारी बिचारी आपलं चॅनलचं काम करायची प्रियांका ढगे, पण आता तिकडे ती प्रियांका मात्रे झालेली आहे. एक मोठी राशी दान केलेली आहे. तिची नोकरीला आहे सध्या, ती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सासरा असल्यामुळं जरा वारंवार सांगते की आकडा नका सांगू, पण एक थोडासा मोठा आकडा आहे, तिच्यासाठी साधुकार करा. आणि ती नसन आली तर तिच्या परिवारातले ढगे परिवार कोण कोण आहे, ढगे आई किंवा ढगे बाबा असतील त्यांनी यायचं, भिक्खू संघात स्वागत करायचं आहे. आज ज्यांनी ज्यांनी मोठं मोठं दान दिलेलं त्यांच्या हाताने स्वागत आहे, हे तुमच्या लक्षात यायला असं नाव आहे. नंतर नंतर ढगे परिवारातले जे कोणी हजर असतील त्यांनी.
हां.
Hello hello hello. तिथं तिकडे सर्व
ते बंद करा इकडे.